आणि पुण्यामध्ये पावसाची काय स्थिती आहे सांगते आमची प्रतिनिधी भक्ती. भक्ती, आज सकाळी पुण्यामध्ये कसं वातावरण आहे? काल भरपूर मुसळधार असा पाऊस कोसळला अशी चित्र आता दिसली.
रेश्मा, काल साधारण साडेपाच वाजेपर्यंत आकाश जे आहे ते प्रचंड काळ्या ढगांनी व्यापलेलं होतं, पण पावसाचं कुठेही चिन्ह नव्हतं. काल संध्याकाळी साडेपाच वाजता मात्र जो पाऊस सुरू झाला तो साडेआठ वाजेपर्यंत तू म्हणालीस तशी पावसानं अक्षरशः तुफान हजेरी लावली पुण्यामध्ये आणि पुण्यातले सगळे रस्ते जे होते ते अक्षरशः जलमय झालेले बघायला मिळाले.
हम्म
अनेक ठिकाणी नागरिकांची सुद्धा तारांबळ उडाली, कारण दिवसभर पाऊस पडेल असं वाटत होतं पण प्रत्यक्ष पाऊस तर काही पडत नव्हता आणि संध्याकाळी जोरदार पावसानं हजेरी लावली, त्यामुळे आपापल्या कामाच्या वेळा संपून घरी जाताना नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली.
हम्म
आता पाऊस असा नाहीये, पण कालच्यासारखंच पुन्हा ढगाळ वातावरण पुण्यामध्ये पाहायला मिळतंय.
हो.
दुसरीकडे विरोधाभास असा की काल वेधशाळेकडून असं सांगण्यात आलं होतं की मान्सून जो आहे तो आता अठरा एप्रिल नंतर जास्त अठरा जून नंतर जास्त सक्रिय झालेला बघायला मिळेल, कारण बारा तारखेला पुण्यात मान्सूननं हजेरी तर लावली पण त्यानंतर परवाचा आणि कालचा दिवस बऱ्यापैकी कोरडा गेलेला बघायला मिळाला होता.
हम्म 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 हम्म
पण काल संध्याकाळी अवघ्या तीन तासांमध्ये जवळजवळ एक्कावन्न ते बावन्न मिलीमीटर इतका पाऊस पुण्यामध्ये नोंदला गेला आणि त्यामुळे आज सुद्धा दिवसभरात पाऊस कधी आणि कशी हजेरी लावतो याच्याचकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हम्म बरं,
रेश्मा.
निश्चित भक्ती, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.